आता जे काही समीकरण आपण दोन हजार एकोणावीसचं पाहिलं होतं आणि त्याचे परिणामही गेल्या चार पाच वर्षात पाहायला मिळाले. आपण विषय करतोय, आपण चर्चा करतोय शिवसेनेबद्दल. आता शिवसेनेमध्ये जे काही घडामोडी झाली होती त्यामध्ये Amit Shah आणि uddhav thackeray यांची बंद दाराआड जी काही चर्चा झाली होती त्या चर्चेमुळं कुठे ना कुठे नंतरची सगळी गणितं बिघडली. अर्थात जे काही चित्र उभ्या महाराष्ट्राने गेल्या पाच वर्षात पाहिलं त्या याच्या अगोदर कधीही पाहायला मिळालं नव्हतं. पण आता तेच समीकरण पुन्हा एकदा रिपीट होतं आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण की जे uddhav thackeray यांच्यासोबत झालं तसंच काहीतरी गणित किंवा तसंच काहीतरी समीकरण, तसंच काहीतरी उदाहरण शिंदेंसोबतही व्हायला लागलंय असं दिसतंय, अशी चर्चाही सुरू झाली आहे. अर्थात या संदर्भातही आपण या अगोदर व्हिडिओ केला आहे आणि त्या संदर्भात आपण बोललो आहे. तरीही याच्या या बाबतीत जर आपण विचार करायला गेलो किंवा चर्चा करायला गेलो तर आता ह्या सगळ्या घटनेला एक वेगळा अँगल मिळतोय आणि एक वेगळा अँगल येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा केंद्रस्थानी होऊ शकतो, काहीतरी विलक्षण प्रभाव टाकणारा होऊ शकतं असं बोललं जातंय. नेमकं प्रकरण काय, शिंदेंना नेमका कसा दगा दिला, शिंदेंचा कोणत्या पठ्ठ्या डायरेक्ट Amit Shahंना आता नडतोय आणि तो नडतोय तर कोणत्या भरोश्यावर, कोणत्या ताकदीवर नडतोय, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता जेव्हा आपण महाराष्ट्राचा विचार करतो तेव्हा शिवसेना हा पक्ष केंद्रस्थानी म्हणा किंवा सगळ्यात पहिले आपल्या नजरेसमोर येतो. कारण गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेनं जे काही वर्चस्व निर्माण केलेलं आहे, म्हणजे गेल्या पाच दहा वर्षात म्हणजे बाळासाहेब गेल्यानंतर ही शिवसेनेची जी काही फॅन फॉलोईंग होती, मतदार होते, चाहते वर्ग होते, ते कुठेही कमी झाले नाहीत, उलट ते वाढत गेले. पण आता दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर जी काही गणितं बदलली होती त्याच्या पाठीमागं असं एक कारण होतं की अर्धा अर्धा म्हणजे अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री राहील आणि अडीच वर्ष भाजपाचा मुख्यमंत्री राहील अशी चर्चा Amit Shah आणि uddhav thackeray यांच्यामध्ये झाली होती असं ते सांगतायत. हे सगळं नंतर वर्कआउट झालं नाही म्हणून ही युती तुटली आणि महाविकास आघाडीचं एक नवीन समीकरण तयार झालं. त्याच्यानंतर शिंदे बाजूला गेले, महायुती तयार झाली आणि महायुतीत निवडणुका झाल्यानंतर अनेक ठिकाणी तिढा होता उमेदवारांसंदर्भात, तसाच तिढा अमरावतीचा होता. अमरावतीत अपक्ष असणाऱ्या किंवा स्वतःच्या बळावर निवडून येणाऱ्या navneet rana यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात आली. अर्थात बच्चू कडू आणि anandrao adsul यांचा त्यांना विरोध होता. हा विरोध शमवण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून मोठे प्रयत्न केले गेले. अर्थात काही ठिकाणी त्यांना यश आलं, काही ठिकाणी नाही आलं. म्हणजेच काय तर बच्चू कडू यांना ते थांबवू शकले नाही, पण anandrao adsul यांना मात्र ते थांबवू शकले. पण याच्या पाठीमागची जी काही चर्चा आहे असं बोलण्यात येत आहे की त्यांना राज्यपाल करण्यासंदर्भात Amit Shah यांनी शब्द दिला होता. आता Amit Shah यांनी स्वतः शब्द दिला होता. त्या बैठकीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्याच्यानंतर या संदर्भातचा प्रस्तावही राज्याकडून गेला होता असंही बोलण्यात येत आहे. पण त्यानंतर जे काही राज्यपालाच्या नियुक्त्या झाल्या त्यामध्ये त्यांचं नाव नव्हतं, म्हणजे anandrao adsul यांचं नाव नव्हतं. अर्थात तेव्हा त्यांच्या मुलांनी नाराजी स्पष्ट केली होती. पण आता जर आपण पाहिलं तर स्वतः anandrao adsul यांनी पुढे येऊन एक लिमिट दिली आहे, काही दिवसाचा वेळ भारतीय जनता पक्षाला दिला आहे. आता ह्या वेळेत जर त्यांनी आपला शब्द पूर्ण केला नाही तर navneet rana यांच्या संदर्भात जी काही चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होती किंवा त्या संदर्भात कोर्टातही अनेक वेळा सुनावण्या झाल्या जात पडताळणी प्रमाणपत्रासंदर्भात, आणि या संदर्भात जी काही चर्चा झाली होती किंवा जे काही आरोप झाले होते ते पुन्हा एकदा पुढे आणण्यासाठी ते सकारात्मक भूमिका घेऊ शकतात. आणि हीच गोष्ट विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षासाठी एकंदरीतच महायुतीसाठी मोठी समस्या निर्माण करू शकते. म्हणूनच जर भारतीय जनता पक्षाला आगामी काळात अमरावती पुन्हा एकदा आपल्या हातात घ्यायचं असेल, इथलं समीकरण, इथलं गणित पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या सूत्रात बसवायचं असेल तर निश्चित स्वरूपात anandrao adsul यांना दिलेला जर तो शब्द दिलेला असेल तर तो त्यांना पूर्ण करणं भाग पाडण्यासाठी शिंदे काय तयारी करतील किंवा शिंदेंचे जे काही नेते आहेत anandrao adsul हे जे डायरेक्ट चॅलेंज करताय त्या चॅलेंजचा प्रभाव काय होऊ शकतो, त्याचा परिणाम काय होऊ शकतो आणि खरोखर शिंदेंचा हा पठ्ठ्या अमित शहांना नडतोय पण त्याचा फायदा होणार का, त्यांच्या या संघर्षाला यश मिळू शकेल का किंवा भारतीय जनता पक्ष वेगळाच डाव टाकेल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.